छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सैनिकांचं गाव अशी ओळख असलेल्या आडगाव येथील ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांनी सुभेदार शरद काशीनाथ भोसले यांनी भारतीय सैन्य दलात तीस वर्ष सेवा केल्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीने आणि आजी माजी सैनिकांच्या वतीने त्यांची गावात भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी देशभक्तीपर गीत गाव परिसरात सडा रांगोळी काढलेल्या होत्या. <clears throat> यावेळी देशभक्तीपर गीते गाव परिसरात सडा रांगोळी काढलेल्या होत्या. त्याचबरोबर फटाक्यांची आतिषबाजी करत मिरवणूक सोहळा पार पडला. तसेच शिवनेरी चौक या फलकाचं सैनिकांच्या हस्ते उद्घाटन झालं असून गावातील माता भगिनींनी सैनिकांचे पूजन केले आणि आशीर्वाद दिला. गावातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचे सैनिकांनी पुष्पहार घालून पूजन करून अभिवादन केले. त्याचबरोबर घोषणा देण्यात आल्या. जागृत हनुमान मंदिर येथे देखील पूजन केले. शालेय विद्यार्थ्यांनी राष्ट्रध्वज घेऊन कार्यक्रमाची मिरवणुकीत शोभा वाढवली. त्याचबरोबर शहीद जवानांच्या स्मारकाजवळ पुष्प अर्पण केली आणि मानवंदना दिली. त्यानंतर दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. विविध मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच सैनिक कुटुंबाचे ग्रामस्थ आणि पदाधिकाऱ्यांनी सत्कार केला. यावेळी सैनिक मातेरे यांनी देशभक्तीपर गीत गायन केले. तसेच या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार अरमान मतदार यांनी केले. यासाठी गावातील आजी माजी सैनिक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि त्यांचे सहकार्य लाभले. Devidas Thorat, M C N News, Nachanvel, Kannada.
मी सुभेदार शरद भोसले, अ, मी अ, फर्स्ट मराठामधून तीस सर अ, तीस वर्षे सर्व्हिस करून रिटायर झालेलो आहे आणि एकतीस मे रोजी अ, देशसेवा माझी या तिथे सं संपलेली आहे आणि त्याच्यानंतर मला आडगाव गावकऱ्यांनी माझं भव्य स्वागत, अ, जंगी स्वागत करून मी गावकऱ्याचे खूप खूप आभारी आहात आणि यांचे मी बा बाकीचे अतिथी ग- गणभवन आलेले त्यांचे पण मी अ, आभारी आहे.